नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास उन्हाळ्यामध्ये कशी आरोग्याची काळजी घ्यायची आहे त्याबाबत खास आठ टिप्स पाहणार आहोत. तर चला टिप्सला सुरुवात करूया. त्यामधील पहिली टीप, चांगली झोप घ्या. उन्हाळ्यात दुपारी झोपू नका, त्यापेक्षा झोपेची सकाळी आणि संध्याकाळी व्यवस्थित एक वेळ ठरवा, त्यामुळे तुमचे चांगले स्लीप रुटीन होईल. त्यानंतर पुढील दुसरी टीप, हायड्रेट राहा. उन्हाळ्यात अनेक लोकांना भरपूर पाणी प्यावेसे वाटते. काही जण दोन तीन लिटर पाणी पितात. उन्हाळ्यात घाम येतो, तसेच व्यायाम केल्यानेही पाण्याची गरज आणि प्रमाण वाढते, त्यामुळे जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये पाणी प्या. त्यानंतर तिसरी टीप, ॲरोबिक्सवर भर द्या. हृदय फिट आणि हेल्दी राहण्यासाठी ॲरोबिक्स व्यायाम फायद्याचे आहेत. भरपूर चालणे, सायकलिंग, पोहणे, टेनिस यासारखे मैदानी खेळ खेळण्यासाठी उन्हाळा हा उत्तम हंगाम आहे. यामुळे तुमचे शरीर आणि मन शांत राहण्यास मदत होते. त्यानंतर पुढील निरोगी राहण्यासाठी खास चौथी टिप्स, उन्हाळ्यासाठी फायद्याचे असणारे पदार्थ तुम्ही खा. उन्हाळ्यात जांभळं मिळतात. जांभळात अँटीऑक्सिडंट असतात, यामुळे ऊतीचे नुकसान कमी होते आणि टाळता देखील येते. तसेच वयानुसार होणाऱ्या लो रोगांचा धोका देखील कमी होतो. ब्लूबेरी आणि ब्लॅकबेरीमध्येही भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. याशिवाय प्रत्येक जेवणात फक्त तुम्ही ताज्या पालेभाज्यांचा समावेश करा. त्यानंतर पुढील पाचवी टीप, पौष्टिक पदार्थ खा. उन्हाळ्यात आपल्याला शारीरिक ऊर्जा जास्त लागते, त्यामुळे पौष्टिक आणि पूरक आहाराचा समावेश तुम्ही आहारामध्ये केला पाहिजे. तसेच उन्हाळ्यात बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन सी सप्लिमेंट्स घेणे देखील आवश्यक आहे. त्यानंतर पुढील सहावी टीप, उन्हाळ्यात सुरुवातीला हलका व्यायाम करा. उष्णता वाढत राहिल्यास व्यायाम करणे कमी करा. उन्हाळ्यात बाहेर फिरणे देखील टाळा. त्यानंतर चंदनाचा लेप कपाळावरती लावा. नदी किंवा विहिरीमध्ये पोहण्यासाठी जा. हलके आणि पातळ वस्त्रे परिधान करा. त्यानंतर शीतल कारंजाच्या संपर्कात राहा. तसंच योगा देखील तुम्हाला फायदेशीर ठरतो उन्हाळ्यामध्ये. या सर्व गोष्टी तुम्ही उन्हाळ्यात तुमच्या आहारावरती आणि तुमच्या शरीराला सोसतील अशाच करा आणि याने तुम्हाला उन्हाळ्यात कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
तसेच या सर्व गोष्टी या आयुर्वेदिक असल्याने तुमच्या शरीरावर याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. त्यानंतर पुढील उन्हाळ्यासाठी खास महत्त्वाचे टिप्स, आहारामध्ये गहू, जुने तांदूळ, मूग या धान्यांचा समावेश करा. नवीन धान्य कफ वाढवतात, तसेच पचनशक्ती देखील कमी होते, म्हणून त्याचा रोजच्या आहारात समावेश करू नये. नाईलाजाने नवीन धान्य खावे लागल्यास ते धान्य आधी भाजून घ्या, जेणेकरून ते पचनासाठी हलके होईल. त्यानंतर आपण उन्हाळ्यामध्ये कोणती पेय चांगली आहेत ते पाहणार आहोत. त्यामधील पहिलं पेय डाळिंबाचं सरबत हे पित्तशामक असते. त्यामध्ये तुम्ही लिंबू सरबत आणि उसाच्या रसाचं देखील सेवन करू शकता. त्यानंतर दुसरं, नारळाचे पाणी पिणे हे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरते. त्यानंतर तिसरा, कोकम सरबताचे सेवन तुम्ही आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा करा. यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता कमी होते. हे कोकम सरबत तुम्ही उन्हाळ्यात दिवसा दिवसातून नक्की दोन ते तीन वेळा पिऊ शकता. त्यानंतर चौथा, फ्रीजमधील पाणी न पिता घरात असलेला माठ त्यातील पाण्याचे सेवन करा. तसंच उन्हातून आल्या आल्या अजिबात पाणी पिऊ नका. त्यानंतर पाचवा, पाण्याबरोबर गुळाचे सेवन करा, त्यामुळे तुम्हाला उष्माघाताचा त्रास होत नाही. आजच्या व्हिडिओमधील जर एखादी टीप तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच टिप्स मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.